नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे हिरव्या मुगाची उसळ. तर हिरवे मूग मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते, त्या मुगापासून आपण आज उसळ बनवणार आहोत. खूपच हेल्दी आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी अशा पद्धतीने उसळ तयार होते आणि सर्वांनाच ही उसळ खूपच आवडते आणि खूपच साधी सिंपल अशी रेसिपी आहे. झटपट अशा पद्धतीने तयार होणारी रेसिपी आहे. उसळ बनवताना कोणत्याही प्रकारचा मसाला आपण यामध्ये यूज केलेला नाही आहे, वापरलेला नाही आहे आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने घरातूनच, घरातल्या साहित्यामध्येच आपण ही मुगाची उसळ आपण बनवलेली आहे. रेसिपी जर शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, आदल्या दिवशी रात्री मी हे हिरवे मूग भिजत घातले होते आणि मूग खूप छान प्रकारे भिजले गेलेले आहेत. त्याला थोडे थोडे असे बारीक बारीक मोड देखील आलेले आहेत. तर यामधील पाणी आपण सेपरेट करून घेणार आहोत. मोड आलेल्या हिरव्या मुगाची देखील खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने उसळ तयार होते. तर सध्या आपण मोड आलेले मुगाची उसळ करणार नाही आहे, तर भिजवलेले मूग आहेत ते. तर आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि हिंगाची फोडणी देखील दिलेली आहे. जिरे चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे. कांदा एक अख्खा मी बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे. तर हा कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. नंतर अशी थोडीशी मध्ये जागा करून घेतलेली आहे, त्यामध्येच आपण लसूण पाकळ्या जे ठेचून घेतलेले आहेत ते त्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत. लसूण आणि कांदा अगदी चांगल्या प्रकारे आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर हळूहळू त्याचा कलर चेंज होत जाईल. तर बऱ्यापैकी कांदा भाजत आला की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. त्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तो ॲड केलेला आहे. तर टोमॅटो, कांदा आणि लसूण हे सर्व तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण हा चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन कलर येऊपर्यंत तो आपण भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर अशा पद्धतीने पसरवून ठेवूयात, कारण बऱ्यापैकी ते भाजत आलेलं आहे. आणि आपण मसालेच ॲड करणार आहोत. त्यामध्ये मसाला म्हणजेच आपण मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरते, अर्धा चमचा हळद ॲड केलेला आहे आणि घरचं तिखट आहे 2 चमचे घरचे तिखट मी ॲड केलेलं आहे. तर हे सर्व मसाले आपण कांदा, लसूण आणि टोमॅटोला लावून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे, चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण मसाला यामध्ये कोणताच वापरलेला नाही आहे. घरात जे अवेलेबल आहे त्यामध्येच आपण हिरव्या मुगाची टेस्टी अशी उसळ आपण बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, खूप छान प्रकारे मसाला भाजला गेलेला आहे आणि कांदा, लसूण आणि टोमॅटो देखील खूप छान प्रकारे मिक्स झालेला आहे मसाल्यामध्ये. नंतर आपण यामध्ये हिरवे मूग ॲड करायचे आहे, जे आपण रात्री भिजत घातले होते आणि खूप छान प्रकारे ते भिजले देखील आहे. तर ते मूग आपण कढईमध्ये ॲड करायचे आहे.
तर सगळे मूग मी ॲड केलेले आहेत त्यामध्ये, जेवढे भिजवले होते तेवढे. तर आता आपण ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे आपण ॲड केलेला तो भाजीलाच म्हणजेच उसळला चांगल्या प्रकारे लागला जाईल. तर अशा पद्धतीने आपण तो मिक्स करून घ्यायचा आहे. मूग चांगले मिक्स झाले की त्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी ॲड करण्याआधी आपण अशा पद्धतीने ते पसरवून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि ते शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपल्याला रसाभाजी करायची नाही आहे, त्यामुळे सुकी भाजीच करायची आहे, सुकी अशी उसळ करायची आहे टिफिनला देण्यासाठी. तर एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवून देऊ, कारण आपण आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेले मूग होते ते बऱ्यापैकी भिजलेले आहेत, तरी पण आपल्याला शिजण्यासाठी एक 5 ते 10 मिनटं वेळ द्यावा लागतो. तर 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकताय खूप छान प्रकारे उसळ आपली तयार झालेली दिसते आणि पाणी देखील त्यामधील आटलेलं आहे. तर आपण आता ते मिक्स करून घेऊ, परत एकदा आपण ते हलवून घेऊ, जेणेकरून कढईला ते लागली जाणार नाही आपली उसळ. तर खूप छान प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि भाजी उसळ आपली तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, आपण एकदा हलवून घेऊ आणि त्याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी आपण ठेवलं तरी चालेल, पण आपल्याला सरसरीत भाजी नाही करायची आहे. टिफिनसाठी मी भाजी बनवलेली आहे, तर मुलांच्या टिफिनसाठी भाजी बनवलेली होती. खूपच छान आणि टेस्टी आणि मुलांना देखील खूप आवडली. तर आता आपण मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपली हिरव्या मुगाची खूप छान प्रकारे अशी उसळ तयार झालेली आहे. टेस्टी अशा पद्धतीने उसळ तयार झालेली आहे. झटपट आणि इन्स्टंट म्हणू शकता, खूपच छान पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.